सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हा चांगला चर्चेत आलाय. अगदी चहाच्या टपरीपासून ते मंत्रालयापर्यंत सगळीकडे सध्या बीड जिल्हा इथलं राजकारण आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण हे विषय चांगले सगळे जात आहेत. अशातच आता याच बीड जिल्ह्यात 1.5 वर्षापूर्वी घडलेल्या एका हत्या प्रकरणानं डोकं वर काढले आणि सगळ्यांचंच लक्ष त्या महादेव मुंडे हत्या प्रकरणाकडे वळलं. सुमारे 1.5 वर्षापूर्वी याच बीड जिल्ह्यात परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांची हत्या झाली होती. याच घटनेला आता तब्बल 15 महिने उलटून गेले तरी अद्याप आरोपी मोकाट फिरताना दिसत आहेत. त्यामुळे दोषींना तातडीनं अटक व्हावी आणि मुंडे कुटुंबाला तत्काळ न्याय मिळावा या मागणीसाठी महादेव मुंडे यांच्या पत्नी dnyaneshwari munde यांनी बीड येथील पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी पोलिसांना 10 ते 15 दिवसांचा अल्टिमेटम दिला आणि जर आरोपींवर कारवाई झाली नाही तर कुटुंबासोबत आमरण उपोषण करू असा इशारा दिलाय. पण 1.5 वर्षापूर्वीचं हे महादेव मुंडे प्रकरण नेमकं आहे तरी काय, त्याचा तपास आता कुठवर आलाय? संतोष देशमुख हत्या प्रकरणाप्रमाणेच या हत्येचा देखील राजकीय नेत्यांशी काही संबंध आहे का? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर ही घटना आहे 22 ऑक्टोबर 2023 ची. परळी येथील तहसील कार्यालयाच्या परिसरात महादेव मुंडे यांची चाकून भोसकून निर्घृण हत्या करण्यात आली. दूध व्यवसाय करणारे महादेव मुंडे हे असेच त्या दिवशी दुधाचं रतीब घेऊन निघाले होते. अशातच परळीच्या तहसील कार्यालयाच्या परिसरात एका ग्राउंडवर 5 ते 6 जण जमले. त्यांनी महादेव मुंडे यांना घेरलं आणि त्यांची चाकून भोसकून हत्या केली आणि ते सर्व मारेकरी पळून गेले. जेव्हा महादेव मुंडे यांची हत्या झाली तेव्हा त्यांच्या गालावर आणि गळ्यावर धारदार शस्त्रानं वार केल्याच्या खुणा होत्या. तेव्हा ही हत्या आर्थिक व्यवहाराच्या वादातून केली असल्याचं देखील बोललं गेलं. या घटनेबद्दल जेव्हा महादेव मुंडे यांच्या पत्नी dnyaneshwari munde यांची विचारपूस झाली तेव्हा त्या म्हणाल्या, 21 ऑक्टोबर रोजी दुपारी त्यांनी मला जेवण बनवायला सांगितलं आणि ते मुलाला परीक्षेहून आणायला गेले. त्यानंतर 6 वाजता त्यांनी मुलांना घरी आणून सोडलं आणि ते न जेवताच परत बाहेर निघून गेले. त्यानंतर ते परत आलेच नाहीयेत. रात्री उशिरापर्यंत ते घरी न आल्यानं सकाळी 5 वाजता मी त्यांना फोन केला पण त्यांचा फोन लागला नाहीये. त्यानंतर मी घडलेला प्रकार माझ्या वडिलांना सांगितला आणि त्यांनी त्यांना पोलिसांना फोन आल्याचं सांगितलं. नंतर माझा भाऊ घरी आला आणि सकाळी 10च्या सुमारास मला त्यांचा खून झाला असं समजलं. महादेव मुंडे जरी दुधाचा व्यवसाय करत असले तरी ते एक पिग्मी एजंट होते. शिवाय दलाली आणि सावकारी पण करायचे. शिवाय ते शंकर पार्वती नगरमध्ये 12 फ्लॅट सुद्धा घेणार होते. त्यासाठी त्यांनी ऍडव्हान्स पण दिला होता. तेव्हा आपली एवढी आर्थिक परिस्थिती नसताना तुम्ही एवढे फ्लॅट कसे काय घेताय असा प्रश्न dnyaneshwari munde यांनी विचारला. तेव्हा महादेव मुंडे यांनी फक्त काळजी करू नकोस एवढंच उत्तर दिलं. त्यानंतर हा सगळा हत्येचा प्रकार घडला. जेव्हा ही घटना घडली तेव्हा परळीतील पोलीस इन्स्पेक्टर सानप या प्रकरणाचा तपास करत होते. त्यांनी बऱ्यापैकी तपास कार्य पूर्ण देखील केलं होतं. PI Sanap यांनी या घटनेचा 2 दिवसात छडा लावू असं सांगितलं होतं. पण तिसऱ्याच दिवशी त्यांनी माझ्यावर वरिष्ठांचं प्रेशर आहे त्यामुळे ही केस गुन्हे शाखेकडे द्यायला सांगितले आणि काहीच दिवसात त्यांची बदली देखील झाली.
महादेव मुंडेंच्या हत्येला आता 15 महिने उलटून गेले, पण तरीही अजून त्यांचा मोबाईल फोन सापडलेला नाहीये. या घटनेनंतर लगेचच इथल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या घडवून आणल्या. पोलीस इन्स्पेक्टर सानप यांच्याकडून चांगल्या पद्धतीनं तपास सुरू असताना मुद्दामून त्यांना या प्रकरणातून बाजूला केलंय. या सगळ्या बाबी नक्कीच संशयास्पद आहेत. शिवाय काही दिवसांपूर्वी suresh dhas यांनी महादेव मुंडे हत्या प्रकरणाचं walmik karad यांच्याशी थेट कनेक्शन असल्याचंही सांगितलं होतं. त्यानुसार sushil karad यांचे मुंडे यांना तब्बल 150 फोन आल्याचं समोर आलं होतं. काही दिवसांपूर्वी त्यांच्याकडे अवैध बंदूक देखील आढळली होती. आणि मुख्य म्हणजे ही हत्या जेव्हा झाली त्यानंतर काहीच दिवसात PI Sanap गुन्हेगारांच्या अगदी जवळ पोहोचले होते. पण त्याच काळात सानप यांच्यावर दबाव आणला आणि त्यांची बदली केली गेली. या सगळ्या बाबी कराड याचा महादेव मुंडे याच्याशी काहीतरी संबंध असल्याचं स्पष्ट करतात आणि त्यामुळेच या प्रकरणाचा तपास मुद्दा म्हणून लांबणीवर टाकला जातोय की काय असा संशय व्यक्त केला जातोय. आणि म्हणूनच हा अर्धवट राहिलेला तपास आता लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि मुंडे कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी dnyaneshwari munde यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली. ही मागणी 10 दिवसात पूर्ण झाली नाही तर सहकुटुंब उपोषण करू असा अल्टिमेटम त्यांनी दिलाय. शिवाय ज्या प्रकारे संतोष देशमुख हत्या प्रकरणात SIT स्थापन करून तपास करण्यात येतोय, त्याच प्रकारे महादेव मुंडे यांच्या हत्येचा तपास देखील SIT आणि CID कडे द्यावा अशी मागणी सातत्यानं मुंडे कुटुंबाकडून होते. त्यामुळं आता संतोष देशमुख हत्या प्रकरण ऐरणीवर असतानाच या महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास कशा प्रकारे होईल? मुंडे कुटुंबाच्या मागणीप्रमाणे खरोखरच त्या प्रकरणातही SIT स्थापन होईल का? 1.5 वर्षापूर्वीच्या या हत्या प्रकरणाचा 10 दिवसात छडा लागेल का? आणि suresh dhas यांच्या म्हणण्याप्रमाणेच त्या हत्या प्रकरणातही walmik karad याचा काही हात असेल का? तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.